सांगा गावाला जायचं कसं? टोप-कसारवाडी मार्गावरील खड्ड्यांनी बनला स्थानिकांचा मार्ग खडतर. हातकणंगले तालुक्यातील टोप येथून कासारवाडी मार्गावर 2 फूट नाल्याचं पाणी येत असल्यानं मोठमोठे खड्डे पडले. वाहन चालकांना पाणी खड्ड्यातून मार्ग काढावा लागत असल्यानं टोप कासारवाडी सादळे मादळे येथील ग्रामस्थांचा मार्ग खडतर बनलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे गेल्या 4 ते 5 वर्षापासून हा प्रकार सुरू आहे. येथे असलेल्या हॉटेल समोरील रस्त्यावर तर गुडघ्यापर्यंत पाणी आल्यानं पादचारी व शालेय विद्यार्थ्यांना ये जा करताना कसरत करावी लागते. पाण्याच्या प्रवाहानं रस्ता उखडून मोठे खड्डे पडल्यानं वाहने खड्ड्यामध्ये जाऊन अपघात होत आहेत. केवळ पावसाळ्यातच नाही तर 12 महिने अशीच परिस्थिती या ठिकाणी असते. त्यामुळं कासारवाडी, सादळे मादळे, आंबापवाडी, मनपाडळी गावातील नागरिकांनी गावी जायचं कसं असा सवाल उपस्थित केलाय. तर या मार्गाचा प्रश्न लवकर मार्गी लावावा अशी मागणी देखील होतीये. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.